नमस्कार. दोन अंकी संख्यांचा गुणाकार दोन अंकी संख्यांशी कसा करायचा हे बऱ्यापैकी क्लिअर झालं असेल, पण त्याच्या पुढं जाऊन तीन अंकी संख्यांचा गुणाकार दोन अंकी संख्यांशी कसा करायचा तर पाहूयात. त्याआधी माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. समजा मी एक एक्झाम्पल घेतलं, दोनशे चौतीस गुणिले दोनशे चौतीस गुणिले कोणतीही संख्या घ्या. सपोज मी एक संख्या घेतली बेचाळीस. याच्यामध्ये पण आपण जर करायची म्हणली तर तीन स्टेप, तीन दोनचा गुणाकार यांचा, चारचा गुणाकार यासोबत आणि त्यांची बेरीज अशा प्रकारे आपण करू शकतो. पण जर आपल्याला फास्टमध्ये करायचं आहे आणि कमी वेळात सोडवायचं आहे, आपल्याला टाईम पण वाचवायचा आहे, मार्क्स पण मिळवायचे आहेत आणि बरोबर पण आणायचं उत्तर, तर मग कसं सोडवणार? तर याच्यामध्ये आपण करत असताना पहिल्यांदा एकक स्थानचे जे अंक आहेत त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे बेचोक आठ. सेम मेथड इथेही करायचं आहे, म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आहे आपण इथे. बेत्रिक सहा, पहिल्यांदा मी इथं लिहून ठेवते म्हणजे लक्षात येईल. बेत्रिक सहा आणि चारी चोक सोळा या दोघांची बेरीज सहा बावीस. ओके, दोन हा जो आहे तो हातचा द्यायचा. आता इथं पुढं जाऊन काय करायचं तर इथं सुद्धा या दोनचा गुणाकार या दोनचा गुणाकार इथं सुद्धा क्रॉस मल्टिप्लिकेशनच करायचं आहे, पण हे असं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे या दोनचा गुणाकार दोनशी आणि ह्या तीनचा गुणाकार या चारशी करायचा आहे. म्हणजे बघा काय येईल, बे दुने चार आणि चार त्रिकम बारा, बारा आणि चार सोळा, आणि इथं जो दोन होता तो याच्यामध्ये मिळवला तर ते झालं अठरा. ह्यातला आठ जो आहे तो आपण इथे लिहिणार आणि हा एक जो आहे तो गेला हातचा, आणि तो हातचा कुठे द्यायचा आहे तर या दोघांचं मल्टिप्लिकेशनमध्ये तो हातचा आपल्याला मिळवायचा आहे. म्हणजे चार दुने आठ आणि एक नऊ. ज्यावेळेस तुमची प्रॅक्टिस होईल, जसं की मी आधीच्याही व्हिडिओमध्ये बोलले होते की जसजसं तुमचं प्रॅक्टिस होईल ह्या स्टेप्स तुम्हाला नाही कराव्या लागत, या स्टेप्स आपण मनातल्या मनात करतो. तुम्ही दुसरंही एक्झाम्पल बघू शकता, एक कोणतंही घ्या, मोठी संख्या घ्या, पाचशे शहात्तर. पाचशे शहात्तर या संख्येचा गुणाकार सपोज आपण केला सत्तावन्न, म्हणजे वरती पण आणि सत्तावन्न आणि खाली पण सत्तावन्न असं नको. ओके, पाचशे शहात्तर गुणिले इथं करूया चौसष्ट.
ओके, तर याचा पण गुणाकार सेम मेथड, या दोघांचा मल्टिप्लिकेशन साई चोक चोवीस, हातच्या गेले दोन, क्रॉस मल्टिप्लिकेशन सात चोक अठ्ठावीस, साई साई छत्तीस आणि हातच्याचे हे दोन सहासष्ट, सहा, हा सहा जो आहे तो पण हातच्याला गेला. इथं हा क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे पाच चोक वीस, सात सखम बेचाळीस आणि हा हातच्याचा सहा, म्हणजे इथे आले आठ आणि हा सहा जो आहे हा पण गेला हातच्याला, कुणाच्या तर या दोघांच्या मल्टिप्लिकेशन, पाच सख तीस आणि हे सहा छत्तीस, छत्तीस हजार आठशे चौसष्ट. तुम्ही ट्राय करा. आणखीन याच्यामध्ये काय अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. Thank you.